नमस्कार. आज तारीख आहे सात मार्च दोन हजार चोवीस आणि बरोबर रात्रीचे अकरा वाजून पंधरा मिनटं झाली आहेत. मी माझ्या स्टुडिओमधून बसून हा व्हिडिओ करतो आहे. पानबाजारमध्ये बसलो आहे. तुम्ही पाहू शकत असाल, मागे बाजारपेठेचा एरिया दिसतो आहे. एक गाळा फक्त एक चालू दिसतो आहे. तो का कशासाठी तो आता दरवेळी विचारून विचारून सांगून सांगून हे सगळं आता तुर्तास काहीच बोलायचं नाही त्या विषयावर. पण मागे गाळा चालू आहे, त्याच्यात कोण येत आहेत, काय कशाला, ते आपण त्या विषयावर नंतर केव्हा तरी बोलू. तर इथे आपण मूळ मुद्दा जाऊया की आजचा सवाल मी घेऊन आलो आहे. बाळाचा सवाल, आजचा सवाल आजचा सवाल तुम्हाला बऱ्याच जणांना चीड येण्यासारखा आहे. खरंच काय कुडाळ, विशेषतः कुडाळ तालुक्यामधील, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जो कुडाळ तालुका आहे त्या कुडाळ तालुक्यामध्ये भूमी अभिलेख कार्यालयाचं जे काय काम चालतं, कसं चालतं ते सांगण्यासाठी हा मी आता व्हिडिओ करतो आहे. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की मध्ये काही दिवस मी बिझी आहे आणि होतो. आता तुर्तास पणदूर जितवणेवाडी येथील काम थांबवलं आहे, कारण माझ्या हिशोबाने दहा टक्के ते पूर्ण झालं. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तो व्हिडिओ अपलोड केला आहे. तर हे सगळं झालेलं असताना आता नव्वद टक्के तो पणदूर जितवणेवाडी येथील जो प्रकल्प आहे, जे माझे स्वप्न आहे, जे इतरांसाठी, देशासाठी, समाजासाठी सगळ्यांना उपयोगी ठरेल असं आहे, ते पूर्णत्वास नेण्यासाठी मी आता त्याच्यात अडकून पडत नाही आहे. समाजातल्या कर्तव्यदक्ष समाजप्रेमी आहेत, मला समजून घेणारे आहेत, असे अशांच्या साथीने तुमच्यासारखे व्ह्युअर्स जे मला सहकार्य करू इच्छितात त्यांच्या सहकार्यातून उरलेलं नव्वद टक्के सहजरित्या तो पूर्ण होईल असं मला वाटतंय. आता ह्या व्हिडिओच्या मागच्या बाजूस रात्रीच्या वेळी ह्या गाड्या कशाला फिरतायत वगैरे काय, हा पण या सवालाच्या माध्यमातून छुपा सवाल आहे. कारण एका वेळी आता दोन दोन सवाल आणि चार चार सवाल काय करण्यात अर्थ नाही. बरेच सवाल असे आहेत की मी सवाल केले की पोलिसांना त्रास होतो आणि त्रास दिल्याची भावना माझ्याकडून निर्माण होते, त्याच्यामुळे जास्त कोणाला त्रास द्यायचा नाही असं मी ठरवलं आहे. पण भविष्यात होणारे त्रास प्रत्येकाने लक्षात घेऊन रात्र अपरात्री जे कोण फिरतायत त्यांची चौकशी सजग नागरिकांनी आता चालू ठेवली पाहिजे. कुडाळ पोलीस किंवा सिंधुदुर्ग पोलीस यावर आता लोड घालूया नको, कारण पोलीसही आता कंटाळलेले आहेत, बरीच कारणं आहेत त्याला. त्याच्यामुळे आता पोलिसांशी मी आता जास्त वाद घालणार नाही असं मी ठरवलं आहे. पण माझं जे काय छुप्या पद्धतीने काम आहे चालू, ते सर्व स्तरावर सर्वच ठिकाणी राहील.
पुन्हा एकदा येतो. हेच माझं होतं दरवेळी की मुद्दा भरकटून मी बोलत असतो, कारण काय होतंय, मी जास्त व्यावहारिक कमी आणि भावनिक जास्त असल्यामुळे हे असे प्रकार घडतात माझ्याकडून. चला मूळ मुद्द्याकडे येऊया. तर मित्र हो, हा भूमी अभिलेख कार्यालयाकडून आठ सहा दोन हजार नऊ की आठ असं काहीतरी तारीख आहे, मी नकाशा घेतला आहे. सर्वे नंबर चव्वेचाळीस दोन तीन चार असे भाग घेतलेत. ह्याची कोणाला कॉपी हवी असेल तर माझ्याकडे मिळेल, अर्ज द्यायचा, त्याला ती प्रत मिळू शकते. त्याच्यानंतर बावीस सहा दोन हजार वीसमधला त्याच सातबाराचा म्हणजे सर्वे नंबर चव्वेचाळीस एक ते चार असे हे सगळे नंबर काढून घेतले होते मी. तर त्याच्यात घेतलेला हा नकाशा तेवढा क्लिअरली तुम्हाला दिसणार नाही, तरी पण फक्त एक ढोबळ बघून ठेवा. अजून एक आहे, तुम्ही म्हणत असाल तुझ्याकडे एवढे तीन तीन सातबारा कशासाठी त्याचे नकाशे, तर मी मित्र काय करतो, साधारण तीन महिन्यांनी किंवा सहा महिन्यांनी प्रत्येक डॉक्युमेंट्स पुन्हा पुन्हा घेऊन ठेवत असतो. हे मला लागलेलं अलर्टपणाचं व्यसन आहे, कारण मला कुठे घोळ होतात तिथे मी जास्त पुन्हा पुन्हा हे पेपर घेतो. आणि बरं झालं हे मध्ये मध्ये जाऊन मी हे पेपर घेतलेले, त्याच्यामुळे काय निष्पन्न होणार आहे ह्याच्यातून ते लवकरच तुम्हाला कळेल. सर्वे नंबर चव्वेचाळीस दोन हे मित्र हे सगळे सा सर्वे नंबर जे आहेत, सर्वे नंबर चव्वेचाळीस एक दोन तीन चार. मध्यंतरी माझ्यावर हल्ला झालेला पंदूर जितवणेवाडी होतील जितवणीवाडी येथे, तो का झालेला तर ह्या गैरसमजुतीतून झालेला. आता पुन्हा विषयांतर होऊ नये म्हणून पुन्हा इथे मूळ मुद्द्याकडे येतो. माझा आज हा रात्रीचा, रात्री आता साधारण सव्वा अकरा झाले असतील, सव्वा अकरा अकरा वीस झाले असतील म्हणूया. तर रात्रीचा हा मी सवाल विचारतोय. दिवसभर माझ्या कामात मी बिझी असतो, रात्री पुन्हा या सगळ्या फाईल्स घेऊन मी बसतो. गेले तीन दिवस काही फाईल्स शोधतोय, कोणाची देणी आहेत आणि कोणाचं येणं आहे, ते सगळं पाहत असताना हे पुन्हा नकाशा म्हटलं, पुन्हा एकदा जरा त्याच्यावर नजर टाकूया. तर ह्या नकाशात जे काय घोळ मिळाले ते कित्येक गुंठ्याचा घोटाळा मला दिसतोय. आता हा सर्वे नंबर चव्वेचाळीस दोन आणि सर्वे नंबर चव्वेचाळीस एक हा जो कोणी घेतलाय सातबारा जितवणे पंदूर जितवणेवाडी येथील, ज्या कोणी हा घेतला असेल, कोणाकडून घेतला असेल, त्यांनी कृपया हा व्हिडिओ बघा.
आणि तुम्ही कुठच्या बाबतीत फसवले तर गेला नाहीत ना कोणाकडून? भूमी अभिलेख कार्याच्या गलथान कारभाराचा तुम्हालाही ह्याचा फटका बसू शकतो, कारण जे काही कुंपणं कोणी जी घातलं आहेत ती चुकीची ठरू शकतात ह्या नकाशान्वये. तर मी हात जोडून विनंती करतोय की या भूमी अभिलेख कार्यालयाच्या बाबतीत केव्हा आवाज उठवायचा, सजग नागरिकांना मी सवाल करतोय. आणि माझा सवाल मी विचारतोय आज या व्हिडिओच्या माध्यमातून, कुडाळ भूमी अभिलेख कार्यालय जे कोण आता सध्या असतील त्यांचा हा दोष नसून त्या त्या काळचे कोण आहेत त्यांचा हा दोष आहे. माझा असा प्रश्न आहे की हे दोन एकाच सातबाराचे म्हणजे सर्वे नंबर पणदूर जितवणेवाडी येथील सर्वे नंबर चव्वेचाळीस दोन म्हणजे चव्वेचाळीस एक दोन तीन चार पैकी एक आणि दोन मध्ये झालेला लाईनीचा जो घोळ आहे त्याला मी गफलत म्हणू की घोटाळा म्हणू, हा माझा सवाल आहे. पुन्हा एकदा बघा, सर्वे नंबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील कुडाळ भूमी अभिलेख कार्यालयाकडून पणदूर जितवणेवाडी येथील सर्वे नंबर चव्वेचाळीस एक व दोन मधील जे काही लाईन मोठ्या फरकाने हलवली गेली आणि फरकाचे नकाशे दोन पंधरा दोन हजार पंधरामध्ये वेगळा दिला गेला, दोन हजार वीसमध्ये वेगळा गेला आणि दोन हजार वीसचा घोटाळेबाज दिसतोय तो. तर ही आपण मी ह्याला गफलत म्हणू की घोटाळा म्हणू, हा सवाल विचारण्यासाठी आणि ह्याचं रीतसर उत्तर मिळवण्यासाठी मी लवकरच पुन्हा एकदा भीक मागो अभियान मी चालू करतोय. आता भीक मागो अभियान काहींच्या ज्यांना मला खरंच सहकार्य करायचं असेल त्यांनी सहकार्य देण्यासाठी हे करतोय असं समजा. मी भिकेला लागलोय अक्षरशः ह्या गलथान कारभारामुळे. मग शासनाची काय खाती आहेत वगैरे काय किती ओरडायचं. मी इंग्रजांचा उदो उदो करत नाही, मी त्या ब्रिटिश सरकारचा उदो उदो करत नाही, पण एक डिसिप्लिन, शिस्त म्हणून जी काय होती ती त्या काळच्या ज्या सरकारमध्ये होती, ब्रिटिश सरकारमध्ये होती. जुलूम वगैरे केले असतील वगैरे सगळं मी वाचतोय, आम्ही ते अनुभवलं, आमच्या पूर्वजांनी अनुभवलं, आम्ही म्हणजे आमच्या पूर्वजांनी अनुभवलं. पण एक घेण्यासारखी त्यांची एक गोष्ट होती, त्या काळचं सरकार, ब्रिटिश सरकार काळातले जे पेपर्स आहेत आणि आता ह्या सरकारी एवढी पगार घेऊन एवढे जे काय कार्यालय चालतात त्याच्यात जे काय कारभार चालतायत विशेषतः मी आता भूमी अभिलेख कार्यालयाचा माझ्या हातात पेपर असल्यामुळे मी एकच सांगेन, मला आणि माझ्या खानदानाला भिकेला लावलं ह्या भूमी अभिलेख कार्यालयाने. कसं काय ते असं किती जणांना त्यांनी भिकेला देशोधडीला लावलं असेल, पण प्रत्येकाला हे एवढं नॉलेज, माझ्या मते नॉलेज म्हणण्यापेक्षा ना एवढा वेळ प्रत्येकाकडे नाही आहे, एवढी सहनशीलता नाही आहे. लोक कंटाळतात आणि विषय सोडून देतात, जाऊ देत जाऊ देत, ती जमीन नको काय नको जाऊ देत. नॉर्मल माणूस आहे, कॉमन माणूस जो आहे, सर्वसामान्य नागरिक आहे, त्याला क्लेश आणि पुन्हा पुन्हा ते हेलपाटे शास शासकीय कार्यालयाचे नाही मारणं परवडत. तेवढीच मानसिक सहनशीलता नाही आहे आजकालच्या माणसांमध्ये. पण ह्या बाळामध्ये आहे, सोडणार नाही, लक्षात ठेवा. जेवढं मला त्रास दिला त्याच्या दहा पटीने नाही वसूल केलं. हं. आणि हे चॅलेंज घेतोय मी. माझ्यावर तीनशे त्रेपन्न लावलात का, हे तुमचं उघडकीस आणणार म्हणून. नशीब ईश्वरी कृपेने माझ्याबरोबर माझ्या मला साथ दिली ॲडव्होकेट राजीव बिलेनी. ते म्हणाले घाबरू नको. खरंच त्याच वेळी माझी जीव घेण्याची, माझी जीव देण्याची माझी पाळी पाळी आलेली. मित्र काय सांगावं आणि काय. हा सुद्धा जमिनीचा मुद्दा मी एवढा ताणून का धरणार आता? ओ बँकांची कर्ज आहेत, लोकांशी मी व्यवहार केले, त्यांना काय देऊ? हे असे घोळ झालेले, असे घोळ असणारे सात बा हे घोळ असणारे नकाशे, त्याच्यावर मी जमिनी मोजून या भूमी अभिलेख कार्यालयाकडून देऊ असे, आणि त्यांनाही देशोधडीला लावू? ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून माझ्याशी व्यवहार केले त्यांना पण देशोधडीला लावू? नाही, हे मला जमणार. जे काय प्रामाणिकपणे आहे ते मी व्यवहार करणार तुर्तास. त्याच्यामुळे ह्या विषयावर मी आता आक्रमक, माझ्या पद्धतीने आक्रमक, कायदा सुव्यवस्था बिघडू न देता विचारांची आक्रमकता आणि माझा ॲक्शन प्लान येत्या सात दिवसात त्याला भूमी अभिलेख कार्यालय आणि ह्या व्यवस्थापनाला जावं लागेल. पोलिसांचं या कामी मला सहकार्य मिळावं. पोलिसांनी जशी मागच्या वेळी चूक केली, अर्धवट माहितीच्या आधारे माझ्यावर तीनशे त्रेपन्न दाखल केला, तशी कुडाळ पोलिसांनी ह्यावेळी चूक करू नये. आणि चूक जर झाली तर कुडाळ पोलीस स्टेशनच्या बाहेर गळफास घेऊन मी संपवून टाकेन, एवढं सांगतो. कारण कुडाळ पोलिसांची पण वसुली करणार होतो, नाहक अर्धवट माहितीच्या आधारे माझ्यावर तीनशे त्रेपन्न घातली म्हणून, पण जाऊ देत, या ह्याच कुडाळ पोलिसांच्या उपकाराच्या खाली मी दबलेलो असल्यामुळे मी माफ करतोय कुडाळ पोलिसांना. झालेल्या चुका माफ केल्यात, ह्या चुकांची पुनरावृत्ती जर झाली तर मी गप्प बसणार नाही.
मध्यंतरीच्या काळात कुडाळ पोलीस निरीक्षक ह्या जो कान मॅडम नवीन आल्या आहेत त्या आल्यापासून मी मध्ये काही विषय उचललेले तेही शांत केले, कारण मलाही समजलं उगाच त्यांना ताण देऊन काय उपयोग नाही. फक्त मला आता ताण कोणी द्यायचा नाही आणि मी जर न्याय हक्कासाठी लढत असेन तर यापुढे कुडाळ पोलिसांनी एकही कलम माझ्यावर लावायचं नाही, लक्षात ठेवा. गेली कित्येक वर्ष मी हे सहन केलेलं आहे. त्याच्यामुळे कुडाळ पोलिसांनी माणुसकीच्या दृष्टिकोनातून जसं आतापर्यंत मला साथ दिली तशी साथ द्यावी आणि गुन्हे दाखल करण्याची हौस असेल तर हे ह्याच्यात जे काय घोटाळेबाज दिसतील ह्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत आणि त्यांच्याकडून मला माझ्या झालेल्या नुकसान आर्थिक, शारीरिक आणि मानसिक नुकसानीची मला मी भरपाई मी घेणार. आणि याच्यासाठी जीव की प्राण एकवटून मी आता जे काय करणार ते करणार. कारण खरंच या असल्या सरकारी काही अशा कार्यालयांनी मला आणि माझ्यासारख्यांना भिकेला लावलंय. काही जण तर आत्महत्या करून स्वतःला संपवून पण घेतलंय. पण मी सहजासहजी मागे हटणारा प्राणी नाहीये, प्राणीच म्हणतोय मी. आता माणूसमधून माझी सहनशक्ती माझी संपलेली आहे. माझ्या भावनेचा विचार करा. चिडलेलो असलो तरी माझ्या रागावर मी आवन आवर घातलाय. कारण काय होतंय की माझा स्वर बदलला की पुन्हा माझ्याबद्दल गैरसमज पसरवले जातात. पण ह्या स्वरांमध्ये बदल जरी झाला तरी माझ्या हातात जे असणारे कागद ते बदलले जाणार नाहीत. त्याच्यामुळे हे प्रकरण मी सर्व स्तरावरून मी उचलून धरणार. हा माझा व्यक्तिगत विषय म्हणून नव्हे, तो मोठा घोळ आहे हा. आणि मी तर म्हणतो आर्थिक साटेलोटे आहे ते. कुठेतरी सर्वसामान्य नॉर्मल माणसाला हद्दपार करण्यासाठी रॅकेट तयार होत आहेत, त्याच्यात भूमी अभिलेख कार्यालयाचे काही अधिकारी कर्मचारी सामील होण्याची शक्यता आणि भीती मी व्यक्त करतोय. मराठी माणूस मुंबईतून हद्दपार झाला आणि मराठी माणूस आमच्या महाराष्ट्रातून, या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून, या कुडाळ तालुक्यातून आणि माझ्यासारखा निर्भीड या पणदूर जितवणेवाडीमधून हद्दपार करण्याचे जर मग कोणी मनसुबा रचत असतील तर मी जिवंत असेपर्यंत तरी ते शक्य नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो.
असू देत, पुन्हा एकदा सांगतो, विशेष करून कुडाळ पोलिसांना हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नीट पहा. अर्धवट कुठेतरी बघितलं तर काहीतरी पुन्हा विपर्यास होऊ शकतो एखाद्या वाक्याचा, एखाद्या स्वराचा किंवा एखाद्या शब्दाचा. त्याच्यामुळे स्टार्ट टू एंड कुडाळ पोलिसांनी हा व्हिडिओ पाहावा. आणि खरंच या काय बाळाचं चुकलं असेल तर सांगितलं जावं. रीतसर कुडाळ पोलिसांनी ह्या व्हिडिओ संदर्भात रीतसर लेखी मला काय चुकलं असेल तर पत्र देऊन सांगावं. आणि जर चूक ह्याच्यात दिसत असेल भूमी अभिलेख कार्यालयाची तर त्या संदर्भात आता तुम्ही त्यांच्यावर कोणता गुन्हा दाखल करणार? मग तीनशे त्रेपन्न कशासाठी त्यांनी लावलेला, कशासाठी? ह्याचा आज आम्ही पुरावा घेऊन बसलो. हा तर एक आहेत, असे खूप आहेत पुरावे. पण आता मी म्हटलं होतं की पंदूरचा प्रोजेक्ट सुरू झाला, आता दहा टक्के पूर्ण झाला, आता बाबा शांतपणे आपण कदाचित कदाचित मी असं म्हणतो माझ्या नशिबात संघर्षाशिवाय जगणं नाही असं एकंदर मला दिसतंय. हा मला संकेत दिसतोय. तरी पण जाऊ देत, संकेत चांगल्या अर्थाने मी घेतोय. आणि किती रागाने किंवा भावना विवश होऊन जरी बोलत असलो तरी माणुसकीचं ताळतंत्र न सोडता ह्या अन्यायाविरुद्ध माझ्या आणि माझ्यासारख्यांच्या वर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध मी आवाज उठवणार, एवढंच मी सांगतोय. मध्ये मध्ये अडखळतोय कारण कंटाळलोय, कंटाळलोय माझ्या जीवाला नव्हे, या व्यवस्था व्यवस्थेला कंटाळलोय. कसं काय होणार विचार करतोय. आमच्यासारख्याला एवढं आता त्याच्यातलं समजायला लागलंय, पण ज्याला बिचारायला काही ह्याच्यातलं कागदातलं क समजत नाही आणि नकाशातलं न समजत नाही, काय होत असती त्यांच्या जमिनींचे हे भूमी अभिलेखवाले काय वाट लावत असतील. खरंच देवा, कसं होणार, कसं होणार? पण होईल, सगळं व्यवस्थित होईल. ह्या बाळाचा एकट्याचा तमाशा न बघता तुमच्यावर जर झालेला अन्याय पण असाच असेल तर तुम्ही व्यक्त झालात तर हे सगळं बदल होईल नक्कीच.